कसा बघत आहे अजून, खाली बघ. काय सांगायच्या आत्या, एवढ्यात हळून काढला ही हिरा. कसा दिसते माझा खोबऱ्याचा गुंड, कसा दिसते छत्रगुण शिन्ना. खाली बघ, खाली बघ. आल्यापासून मुडद्यानं टक लावली, खाली म्हण बघत नाही आता, काय सांगायचे. पण असू द्या, आता महिला मंडळाचं कसं राहतंय, पदरात पडलं आणि पवित्र झालं. हाय का ना आजी? आजी ओ. आता नवरदेवाचे मामा, नवरीचे मामा या पटकन्या. चला चला, एक जण एक जण, हा थोडा मागे सारखा मालक आपायला लागत. ही नवरदेवाचे मामा पुढे हो, पुढे या, पुढे मला मामा. ही नवरदेवाचे मामा हे सध्या सध्या अमेरिकेमध्ये असतात. त्यांच्या कपड्यावरती जाऊ नका, यांना दिवसभर हाफ पॅन्ट आणि हाफ शर्टच असते. त्यांचा फार मोठा बिझनेस आहे. हे सध्या अमेरिकेमध्ये फुग्यावर केस विकतात. सारखा माग. ही माझे मामा, ही माझे मामा, हे पण सध्या बाहेर देशात असतात. सध्या त्यांचा फार मोठा बिझनेस आहे, हे ऑनलाईन बिझनेस करतात. आहे का नाही मामा? हो म्हणा. हा, यांचा बिझनेस हे सध्या चपल्या सांधायचं काम करतात. अक्षदा मिळाला का सगळ्यांना? जर अक्षदा नाही मिळाला तर दगड कुणी मारू नका. आणि दुसरी गोष्ट, मुलगी गरीब घरची आहे, आहेर केल्याशिवाय कुणीही जायचं नाही. जर नाही आहेर केला महिला मंडळ तर तुम्हाला तुमच्या शेजारणीची शपथ आहे. आणि त्यानंतर जेवणाची व्यवस्था आपापल्या घरी केलेली आहे आणि उपाशी कुणी राहू नका. हा, कारण झोप लागत नाही ना, म्हणून. हय चला चला लग्नाला माझ्या, चला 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 लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या.
हे लग्नाला माझ्या, लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या, चला.